सहाशे फूट नदी पार करून शेतात जाण्याची सक्ती देवखडच्या शेतकऱ्यांचा थर्माकॉल वर जीव घेणा प्रवास बुलढाणा देवखड येथील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी अक्षरशः जीव धोक्यात घालावा लागत आहे खडकपूर्णा नदीवर पूल नसल्यामुळे शेतकरी थर्माकॉलच्या फुशाऱ्यांवर बसून सहाशे फूट रुंद नदी पार करत आहेत ही स्थिती आधुनिक भारतात आजही गावाशिवारात विकासाच्या वणवण भटकणाऱ्या वास्तवाची जिवंत साक्ष देत आहे गावातील शेतकरी अनेक वर्षांपासून नदी पार करून शेती करत आहेत काही वर्षांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने नदीवर पूल बांधण्याचे काम हाती घेतले मात्र ठेकेदाराने काम अर्धवट टाकले आणि ते गावकऱ्यांचे दुःख अधिकच वाढले पूर्ण पूल झाला असता तर शेतकऱ्यांचा प्रवास सुकर झाला असता पण आज त्यांना नदीच्या पत्रातून जीव मोठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे शेतकरी थर्मोकोलच्या फुशाऱ्यांवर बसून दोरीच्या सहाय्याने नदी पार करतात पाण्याचा प्रवाह वेगवान असतो आणि थोडीशी चूक झाली तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे कोणत्याही क्षणी जीव जाऊ शकतो ही भावना त्यांच्या मनात कायम असते तरीही शेतातील सोयाबीन उडीद मूग आणि इतर पिके काढून घरात आणण्यासाठी त्यांना हा धोका पत्करावा लागतो सध्या खरीप हंगाम जोरत आहे परंतु शेतकरी शेतीकडे वेळेवर पोहोचत नसल्यामुळे अनेक ठिकाणी पिके उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत आमचं नुकसान कोण भरून काढणार असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे आणि लोकप्रतिनिधींचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले कित्येक वेळा निवेदन दिली मागण्या के केल्या पण त्याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही त्यामुळे रोष वाढत आहे प्रशासनाला काय इशारा आहे हे बघा हा जो पूल आहे ही खडकपूर्णा नदी पात्रावर असला पूल हा विदर्भ मराठवाडा जोडा जोडला जाणारा पूल आहे दोन हजार अठरामध्ये तत्कालीन आमदार डॉक्टर आदरणीय शेषकांत खेडेकर साहेब यांनी हा पूल मंजूर करून आणला त्या तेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे जेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे तेव्हापासून शेतकरी अक्षरशः आपला जीव मुठीत धरून थर्माकॉलच्या होडीवरती बसून या ठिकाणी जवळपास चारशे ते पाचशे एकराचे जे शेतकरी आहेत ते या शे नदीतून जीव धोक्यात हो, घालून आपली शेती करत आहे तरी ज्या निधी या पुलावरती मंजूर झाला होता राज्यकर्त्याच्या आणि सरकारच्या हलगर्जीपणामुळं तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळं आज शेतकऱ्यांचं या ठिकाणी पिकं पिकं शेती त्या ठिकाणी पडीत पडण्याच्या मार्गावर आलेली आहे या सर्व शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा फक्त शेतीवर हो आहे तरी मी या व्हिडिओच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिनखेड राजा तालुक्याचे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो की, दे की तुम्ही या तालुक्याचे प्रमुख आहात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा पूल येतो त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्याय मार्ग या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावा अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहे आणि या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि रस्त्यासाठी पहिली उडीम मी या ठिकाणी या पुलावरून नदीत मारणार आहे हा इशारा आम्ही या ठिकाणी देतो नाव सुजाम बापू खरात राहणार देवखेड माझी शेती तीन एकर इकडे पूर्णच्या पैलकडं चार वर मी शेतात गेलो नाही अशी दैन तुम्हाला काय तुम्हाला आमची शेती चार वरच्यापासून शेतात गेलो नाही साहेब मी माय मी एकलाच आहे माझ्या लेकर बाळ बाहेर गाय पोट भरती कशामुळे येत नाही तुम्हाला येत त्या पुलामुळं रस्ता नाही साहेब रस्ता नाही त्याच्यामुळं चाणं आमचं बंद झालं शासनाकडे काय मागणी तुमची हा शासनाकडे काय मागणी आहे आमची शे शेरास्ता करून द्या सरकारनं आम्हाला हो नाही नाही या आठ दिवसात मध्ये हे केलं तर मी आत्महत्या करणार आहे तुम्हाला सांगतो हो रेडी सांग माझं नाव कल्याण आढाव मी देवखेड गावचा रहिवासी असून माझी नदीच्या पलीकडे जवळपास पाच ते साडेपाच एकर माझी स्वतःची शेती आहे अशी जवळपास पाचशे शेतकऱ्यांची शेती तिकडं आहे आमच्या गावचं पुलाचं काम जवळपास दोन हजार अठरापासून चालू आहे पण आता पोहोत पुलाचं काम पूर्ण काही झालेलं नाही ते असो पण आम्हाला शेतकऱ्यांना तिकडे जाण्यासाठी पर्याय रस्ता शासनाने तात्काळ करून द्यावा जर नाही दिला तर ह्या आठ दिवसात आम्ही जिकडे तिकडे जेवढे जाणारे शेतकरी आहे ते पुलावरून आत्मदहन करणार ही शंभर टक्के सोयाबीन काढणीचा वेळ आलेला आहे आमच्या कपाशीचे प्लॉट बंद पडलेत आम्ही जायचं कसं